Satark police times news.
घनसोलीमध्ये 8 वर्ष घर मालकाकडून लैंगिक शोषणाचा त्रास सहन करून पीडित महिलेने अखेर दिली पोलिसात तक्रार. मालकाविरुद्ध बलात्काराचा गंभीर आरोप. घनसोली 2016 पासून एका महिलेला तिच्या घरमालकाने अश्लील फोटो व्हिडिओद्वारे ब्लॅकमेलिंग करून सतत मानसिक शारीरिक त्रास देऊन तिचे 8 वर्ष लैंगिक शोषण केलेल्याचा गंभीर आरोप एका गृहिणीने केला आहे. त्या महिलेचा पती परदेशात असताना प्रदीप पाटील नावाच्या घरमालकाने जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले, फोटो आणि व्हिडिओ काढून धमकावले असे या महिलेने पोलिसांना सांगितले आहे. आरोपीने तिच्या मुलीवरही वाईट नजर ठेवल्याचा दावा या महिलेने केला आहे. 8 वर्षांच्या छळानंतर पतीच्या पाठिंब्याने आणि महिला आयोगाच्या मार्गदर्शनाने रबाळे पोलीस ठाण्यात या पीडित महिलेने तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून घेतला असून आरोपी प्रदीप पाटील अजून फरारच आहे. नवी मुंबईतील सर्व स्तरातील नागरिकांकडून या प्रकाराबद्दल भयंकर संताप निर्माण झाला असून रबाळे पोलीस स्टेशननी जलद रीतीने कारवाई करून आरोपीस तत्काळ अटक करावी अशी मागणी सर्व नवी मुंबईतील नागरिकांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांच्याकडे केली आहे.